काय नियोजन मुंबई होणाऱ्या आज आम्ही धाराशिव पासून सुरुवात केली आता पश्चिम महाराष्ट्रापर्यंत प्रत्यक्ष गाठी भेटी घेतोय काय होतं त्या सभा घेतल्याच्या नंतर प्रत्यक्ष आम्हाला चर्चा मूळ करता येत नाही मूळ विषय समाजासमोर मांडता येत नाही आणि प्रत्यक्ष ज्यावेळेस समाजाच्या प्रमुख व्यक्तीला आपण सांगतो तर ते गावखेड्यापर्यंत तो आम्ही सांगितलेले विषय घेऊन जाते की आपण अशा स्वरूपाचं आपल्याला काम करायचं आहे म्हणून मी प्रत्यक्ष हे नवीनच सिस्टम सुरू केली की आपण नवीन पायंडा पाहू आपण लोक प्रत्यक्ष जाऊ लोकांशी भेटी घेऊ नुसतं मग ते काय होतं भाषणं केले ना तर माणसाला काय माहीत नाही पुढच्यालाही काय माहीत नाही म्हणून हे नवीन एक पायंडा सुरू केला प्रत्यक्ष गाठी गाठीगोटीचा आता उद्या आम्ही सोलापूर जिल्ह्यासाठी आम्ही परवा मला वाटतं सात तारखेला सात तारखेला सांगलीला आहे आठ तारखेला फलटणला आहे नऊ तारखेला मला वाटतं भोर पुण्याचा तो अलीकडचा बेल्टर राहिला आमचा पलीकडचा आम्ही घेतला आहे आणि अहिल्यानगर असं पश्चिम महाराष्ट्र पूर्ण घेतोय मुंबईची जबरदस्त तयारी मराठ्यांनी सुरू केली आहे आणि तुम्हाला बघतो ना त्याचा रेकॉर्ड ब्रेक याविषयी मराठा मुंबईत बसलेला दिसणार म्हणजे आपण जे समुद्र म्हणतो ना समुद्राच्याही किती पटीत मराठा स्वतःलाच बघणार आहे की आपण इतके विराट रुपाल चाललोय न्याय घेणार शंभर टक्के यावेळेस आरक्षणाची लढाई जिंकणार मराठे ओबीसीत सगळेचे सगळे तुम्हाला एकूण आलेले दिसते तुम्ही मुंबईला गेला होता आत्ताही जाणार आहेत पण सुरुवातीला जे तुमचं नियोजन होतं त्याच्यामध्ये आता काय बदल केलेत का त्याच पद्धतीने नियोजन झालं नाही फक्त आता वापस यायचं नाही किंवा बदल आता माघारी फिरायचं नाही आणि दुसरं की रूट जेव्हा मी टाकला होता आधी की अंतरवालीहून शिवगाव पैठण मार्गे पांढरीपोलाहून आयल्यानगर मग आळा फाटा ते शिवनेरी किल्ला आणि माळशियस घाटातून कल्याणून वाशी असा मार्ग होता परंतु आता पाणीसाठी कोर गेले होते मुंबईला तर त्यांनी सांगितलं की ते माळशियस घाटात इतका भयंकर रस्ता आहे की एखादी जर गाडी बंद पडली तर गाड्या सगळ्या स्टॉप होणाऱ्या तिला उचलून जरी बाजूला ठेवायचं म्हटलं तरी जागा नाही आहे लुटीत लुटीत नेली पंक्चर झाली तरी जागा नाहीये आणि पन्नास साठ किलोमीटर आहे एखाद्याला चहा प्यायची जरी तलब झाली तरी पिऊ शकत नाही काहीच नाही मधी गावच नाही तर पोरांचं म्हणणं आहे की आपण शिवनेरी पर्यंत फायनल आपण शिवनेरीहून चाकण मार्गे तळेगाव मार्गे लोणावळा आणि वाशी चेंबूर आझाद मैदान असं जाऊयात आणखीन काय फायनल नाही केलं पण पोरांचंही म्हणणं ऐकावं लागेल कारण त्रास व्हायला लागल्यावर अवघड असतं कारण जाणाराला आम्हाला माहिती आहे त्रास किती होतो इकडून बोलणाराला काय नसतं की आयतीच राहून यापूर्वीच्या आंदोलनामध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षातील लोकप्रतिनिधी आंदोलन सहभागी झाले होते परंतु आता आपण ऑगस्ट चा नारा दिलाय या आंदोलनामध्ये वेगवेगळ्या पक्षातील समाजातील लोकप्रतिनिधी सहभागी होतील असं खात्री वाटते आपल्याला ते होतील का नाही दादा मला नाही माहिती पण तुमचा प्रश्न बरोबर आहे होतील का नाही माहीत नाही पण त्यांना मोठं करायचं काम आम्ही सहा करोड गोरगरीब मराठ्यांनी केलेले त्याच्यामुळे आमचं कर्तव्य आमच्या लेकरांचं आता कल्याण होणार आहे गोरगरीब मराठ्यांचे आरक्षणामुळे आम्ही त्यांना सांगणार आहे तुम्ही या म्हणजे ग्रामपंचायत सदस्यापासून ते जिल्हा परिषद सदस्य पंचायत समितीचे सरपंच माजी सरपंच सभापती जिल्हा परिषदचे अध्यक्ष जिल्हा परिषद सभापती माझे अध्यक्ष आमदार खासदार मंत्री माजी आमदार सगळ्यांना आहे की तुम्ही मुंबईला या आणि त्यांच्यावर लक्ष पण ठेवणार आहेत म्हणजे जाहीर मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगा आम्ही त्यांच्यावर लक्ष पण ठेवणार आहेत कोणाला सांगितलंय पण आम्ही मुंबईला गेलो इकडंच गावात घेणला ना आला नाही ते नगरसेवक असतील महापौर असतील नगराध्यक्ष असतील एकही माणूस सोडला जाणार नाही हे ना सांगायचा आणि कोणाला जर सांगण्यात नाही आलं तर या धाराशिवच्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळ्या राजकीय पक्षातल्या आमदार खासदार मंत्री नगराध्यक्ष सभापती महापौर नगरसेवक सरपंच माजी सरपंच सदस्य ग्रामपंचायतचे जिल्हा परिषद पंचायत समितीचे सगळ्यांना वन करून सांगतो आमच्या गोरगरीबंच्या लेकराचं कल्याण होणाऱ्या ले आरक्षणामुळे तुम्ही सगळेच सगळे मुंबईला या नाही आल्यावर त्याच्यावर नंतर बघू विधानसभेमध्ये इम्पॅक्ट दिसलेला नाही आता स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणूक आहेत काय का सांगाल नाही मी विधानसभात नव्हतोस दादा नाही तुम्ही नव्हता ना तर समाज कोणा कुठल्या बाजूला कुठल्या antisymmetric नुसणार असेल कायस्तो ज्यावेळेस आपण मैदानात नाही समाजाच्या खांद्यावरती जबाबदारी दिली त्यांना जे वाटलं त्यांनी केलं लोकसभेला मैदानात होतो करून दाखव मी थोडा वेगळ्या पद्धतीचा माणूस मी एखादं बोललो की ती करतो मी कुठं नाही बोलत आता मुंबईत सांगितलं तुम्हाला पट पट राहील जर पब्लिक दिसली नाही आपलं तोंड नाव बी नाही नव्हतो बघूयात ना आता नाही सांगू शकत जे तुम्ही प्रश्न विचारला त्याच्यावर पण आमच्यात नसणारा तो आमचा नाही हि मात्र संदेश येणाऱ्या निवडणुकीत शंभर टक्के एकोणतीस तारखेच्या मोर्चाची तुम्ही तारीख बऱ्याच दिवसापूर्वी जाहीर केली आतापर्यंत सरकारकडनं कोणी संपर्क साधला यावेळेस किंवा काही बोलणं कोणाशी होत आहे नाही संपर्क साधला नाही आणि मी त्याचा विचार पण कधी करत पण नाही मी आंदोलन करताना उपोषणला जरी बसलो आपल्याकडे कोण येईल या दृष्टिकोन ठेवून मी कधीच आंदोलन करत नाही तसं करणारा माणूस कधी यशस्वी होत नाही जो दुसऱ्यावर अवलंबून असतो येते मी तसं करत नाही मला माझ्यावर आत्मविश्वास आहे मी झुंजणार आणि समोरच्याला हरिणार सुद्धा ही मला आत्मविश्वास असतो माझ्या समाजावरती मला आत्मविश्वास आहे की माझा समाज सगळ्याला झुकितो त्याच्यामुळं आम्ही यायची नाही बघत आम्ही वाट बघतो आता सत्तावीस ऑटची अंतरावलीतून मुंबईकडे निघण्याची आणि आम्ही निघतोय ते येतील नाही येतील मला ना ये ना माहित नाही पण यावेळेस मराठ्यांच्या पदरात आरक्षण असणार आणि गुलाल मात्र ओबीसी आरक्षणातून मराठ्याच्या डोक्यावर पडलेला दिसणार दर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आता होणार आहे त्यासाठी कुठेतरी ओबीसीचं आरक्षण जे काय केलं ते सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणा वाटाल सरकारनं त्याच्यासाठी स्थिती केलं काय नेमकं का आपण कसं पाहता याच्याकडे पाहता काय करतो न्यायदेवते पुढं आपण काय बोलणार न्यायदेवतेच्या निर्णयाला आपण सगळ्यांनी मान्य करायचं असतं आणि तीच लोकशाहीचं रूल आहे आपण ते फॉलो करणं गरजेचं आहे आणि त्यात काय पाहा ओबीसी तर ओबीसी त्याला काय आता आम्ही कोण येत नाही ओबीसीचं चांगलंय नायदा होईल तुम्हाला कसं सांगता येईल झाल्यावर सांगणार तो मला आकडा येत गे झाल्यावर दिसतंय बी मीडियाच्या बांधवात दिसतं सोशल मीडियावरती दिसतं पण एक सांगतो आरक्षण मिळाल्यापासून माझ्या समाजाच्या लेखाचं खूप कल्याण व्हायला लागलं नोकऱ्यात आणि शिक्षणात भरपूर झालं ते मात्र मला समाधान अठ्ठावन्न लाख नोंदीत सव्वा तीन करोडपेक्षा पेक्षा जास्त मराठी आरक्षण गेल्या राहिलेले ह्या रट्ट्यातच घालणार एक होत नाही आमच्या शंभर शंभर दीडशे दीडशे वर्षाच्या नोंदी टक्के टुक्के नाही ओबीसीतच पाहिजे ना आम्ही ओबीसीतच आहे आमचा हैदराबादचा गॅस येते सरसकट मराठा मराठवाड्यातला ओबीसी आरक्षण आहे सातारा संस्थांचा गॅस आहे राजे श्री शाहू महाराजांच्या राजांचं गॅजेट हे पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो ते झाले दोन भाग बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेट मुळे नाशिक पासूनचा मुंबईपासूनचा अर्ध्या पुण्यापासूनचा खानदेशापर्यंत आता ते भाग तुटला काही वापीचा शिलवाशाचा नाही तिथपर्यंत तो परगाणा होता सगळे बसते आणि आमचं चौथं म्हणणं आहे आम्हाला त्यावेळेस सरकारने सांगितलं होतं त्यावेळेस शिष्टमंडळ आलं होतं दहा बारा मंत्र्याचं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की माझी मागणी होती मराठा आणि कुणबी एकच आध्या देश काळा त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं आधार लाख आता अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे सरकारला कायदा पारित करण्यासाठी त्यामुळे मराठा आणि कुणबी एक हे जे आर पण घेणार सगळ्या स्वरीच्या अंमलबाजवून पण घेणार आणि तीनही गॅजिटेर घेणार सगळ्या केसेस पण मागे झालेल्या पाहिजेत सरसकट आणि बलिदान गेलेल्या कुटुंबाचा त्यांच्या नोकरीचा आणि आर्थिक सहकार्याचा विषय आहे जे आठ नऊ ना त्या सरकारच्या पाठ झाल्यात त्यामुळे सांगून सांगून मी बी गदरून गेलो आता शेवटचे आरपारची अंतिम लढाई मराठा बांधवांना सांगतो अंतिम आरपारची लढाई इतकं रेकॉर्ड ब्रेक ही मुंबईची रॅली होणार आहे आता होतो ना भविष्य त्याचा मराठ्यांचा विजय होणार आहे याचे साक्षीदार व्हा प्रत्यक्ष मुंबईचे जे वाहन असेल ते वा। सुरू करा आता नवीनच पोराने स्कीम काढली माझ्या कानावर कानोरी मला माहित नाही येत्या तालुक्यातून पन्नास हजार गाड्या काढायच्या आता मला माहित नाही पण आता जे कानोरी येते ते शक्यतो मराठ्याचं खोटं पण येत नाही कधी मराठ्याचे पोरं करते एकदा तरार लागल्यावर कारण कसल्या मतदारसंघात गेलं लाख दीड लाख मराठींची लोकसंख्या लाख बरंच धरा त्यातल्या अर्ध्या चला ऐंशी नव्वद हजार धरा अर्ध्या जरी धरलं तरी पन्नास हजार मराठ्याचं सहज गाड्या आपण आपली मोटरसायकल सुरू करायची मुंबईत निघायची ही मोहीम चांगली आहे फक्त पुन्हा एक सांगतो गुंतून पडू नका सणवार येईल एक पोळी खाताल भजे खाताल सण पुन्हा येईल पुन्हा करता येईल पण नोकरी शिक्षण जरी एकदा गेलं ना आरक्षण जरी गेलं ना उभ्या आयुष्याचा लेकराबाळाचा वाट होणार आहे त्याच्यामुळं करा पण कमी प्रमाणात करा आणि आपण सगळे मुंबईकडे चाला तीन चार दिवस गेल्यामुळं समाजाचं कल्याण होणार आहे तुम्ही सगळेचे सगळे चाला शेवटचे नाही आणत ना जाऊ दे काय होते मुंबईत दादा यातनं आरक्षण घेऊन प्रश्न आहे मागच्या वेळी जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आपल्याला ठाण्यामध्ये जो त्या जी आता तो जी आर वेगळा आहे का काय नेमकं दादा काय असतं पहिल्यापासूनच आमची मागणी होती मराठा आणि कुंभी एक आणि सगळे सोयरे पण आणि नुसते मराठीचे घेतलेले नाहीत तर त्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या ओबीसीच्या कायद्यानुसार घेतलेले सगळ्यांची जे ओदिशी आरक्षणाला मांडणे नुसते मराठ्यांचे घेतले असते तर सगळे बाहेर फेकले गेले मग ते विशेष मागास वर्ग असो मागासवर्ग असो मागास प्रवर्ग असो त्याच्यात बसणारे सगळे सत्तावीस टक्के ते बत्तीस टक्के आरक्षणात बसणारे सगळ्यांचे सगळे सोयरे का का घ्यायचे एत। ते सोयरे असे घेता येत नाहीत तर का घ्यायचे ते त्यांचा त्यांचा व्यवसाय पोट जाती उपजाती उदाहरणार्थ म्हणून सांगतो कुणबीचे नोंद निघाली आणि त्याच्या सोयरीची निघाली नाही त्याचा रोटीपिटी व्यवहार पण होतो त्यांचे परंपरागत असणारे सणवार पण सारखेचे आहेत व्यवसाय पण सारखेचे मग निकष काय विषय आरक्षणात जाण्याचा तर ज्याच्याकडे कोण मी प्रमाणपत्र आहे त्याचे निकष आणि जो गेला नाही त्याचे पोट जातोपजात म्हणून असणारा मराठा एकच निकष येत ना तो शेती करतो हे पण शेती करतो कशावर आधारित दिलंय काय निकष लावले ते आम्हाला सांगा आम्ही ते दे द्यायला तयार आहेत परंपरेनुसार लग्नाच्या सोयी जे जुळते ते सगळे सगळे सोयरी अशी व्याख्या दिलेली पण सगळे सोयरेच का घ्यायचं तर पुन्हा